देत होते. राज्यातल्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी मिळेल अशी घोषणा राज्य शासनानं केली होती. ही टोल माफी येत्या आठ दिवसामध्ये लागू करावी असे निर्देश विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिले. त्यासाठी टोल वसुली प्रणालीमध्ये आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा केल्या जाव्यात आणि घोषणा झाल्यापासून आजपर्यंत वसूल झालेली टोलची रक्कम वाहन चालकांना परत करावी असंही नार्वेकर यांनी सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासात संबंधित प्रश्नावरती ते बोलत होते. शासनानं या वाहनांना टोल माफी जारी केली, मग आता शब्द फिरवता येणार नाही. सर्व संबंधित टोल नाक्यांवरती टोल न घेण्याच्या सूचना आठ दिवसामध्ये देण्यात याव्यात. अशा वाहनांसाठी राज्यभर चार्जिंग स्टेशन्स वाढवावीत आणि त्यांच्या क्षमतेमध्ये देखील वाढ करावी अशा सूचना अध्यक्षांनी यावेळी केल्या. याआधी यावर उत्तर देताना प्रभारी मंत्री दादा भुसे यांनी संबंधित प्रणाली लागू करायला तीन महिने उशीर झाल्याचं कबूल करत लवकरच यामध्ये सुधारणा करणार असल्याचं सांगितलं. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्गादरम्यान होणाऱ्या नवीन रस्त्याची लांबी एकशे ब्याऐंशी किलोमीटरवरून एकशे चार किलोमीटर इतकी कमी करण्याचं नियोजन करण्यात येत आहे. हा रस्ता पासष्ट गावातून जाईल अशी माहिती मंत्री भुसे यांनी संबंधित प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्यातल्या निवडणूक आयोगानं अधिसूचना काढल्यानंतर अधिकार नसताना परस्पर काही निवडणुका पुढे ढकलल्या, त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील ही बाब बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं असं सांगत राज्य निवडणूक आयोगावरती कायद्याचा भंग केल्याबद्दल महाभियोग चालवण्यात यावा अशी मागणी नाना पटोले यांनी आज सभागृहात केली. मात्र हा सभागृहाचा विषय नाही, शासनाला असं करण्याचा अधिकार नाही, त्यामुळे इथं त्यावर चर्चा करता येणार नाही असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या नागरी वस्त्यांमध्ये